पैसे मला सांगितलं होतं सोमवारी देणार बरं का, आणि तुम्ही तर का आजच पाठवलं
हा, आता आम्ही सांगताना दोन दिवस लेट सांगतो, पण ते
नाही. माहिती का आता रेकॉर्ड घ्या. काय झालंय, लोकांना लोक जर म्हणले ना दुसरे पंधराशे ती महिना लावते, तुम्ही पंधराशे म्हणलं तर आठच दिवसात देत आहे.
<laughs>
हा, त्यासाठी मी फोन करतो म्हणलं सकाळी आठलाच पैसे आले मला.
आले ना?
हो
कुठल्या दुकानाचं? पुण्याचं आहे ना?
हा, पुण्याचे पुण्याचे.
काय आहे?
तशी तारीख तशी माझी सतरा होती, पंधरा दिवस लेट होतं.
हा, अगोदर झालं ना?
आजवर झालं पंधरा दिवस.
पंधरा दिवस अगोदर आलं,
हा, पंधरा वीस दिवस आले, वीस दिवस.
वीस दिवस अगोदर आलं का?
हो.
तुम्ही अर्जंट मध्ये मागितलं म्हणून आलं का ते तसं झालं?
हा, नाही मला काम नाही, मी एक अर्जस्ट केलं सोमवारी तुम्ही म्हणले ते दोन दिवस सुट्टी आहे.
हा हा हा, म्हणजे तसं सूचना केली तर आम्ही लगेच पैसे पण देण्याची व्यवस्था करतो.
म्हणलं आता सोमवारीच मिळते म्हणलं तर सोमवारी मिळते बाबा. मग मी दुसरे कोण ऍडजस्ट केलं जरा, तर ते सकाळी आठला झालं, मला गरज नाही झाली दुसरी झाली.
हा, काही अडचण नाही. का शेतकऱ्याची जी दुःख आहे ती आमची आम आमची दुःख.
ही शेतकरी तर राजेच येतात, छत्रपती नंतर तुम्हीच येत, शिवाजी महाराज नंतर तुम्हीच येत.
हा, <laughs> आता एक लक्षात घ्या की शेवट पैसा घरात ठेवून काही मोठा होणार नाहीये.
हा,
तुमच्या गरजा दूर झाल्या पाहिजेत,
नाही नाही, त्याची गरज दुसऱ्याला भागली पाहिजे.
दुसऱ्याची भागली पाहिजे. मागच्या वर्षी आपल्याला हा काळ जो होता दोन तीन मार्केट उभे केल्यामुळे थोडासा मागे पुढे झाला, परंतु आत्ताचा जो काळ आहे आपण जेवढी फास्ट पेमेंट देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न करतोय.
हो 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 हो.
शेतकऱ्यांच्या गरजा संपल्या पाहिजेत हो. आणि
नाही नाही, मी तुमची युट्यूब सारखा पाहतो, यातून चार चार वेळा पाहतो.
हा,
आणि मी आपण भेटलो बी होतो पुण्याला, भेटलो होतो मी तुम्हाला.
गाव कुठलं आहे तुमचं?
कुशाभाऊ शिंदे, हांगेवाडी.
हंगेवाडी ना? अच्छा अच्छा, पुष्पभाऊ शिंदे.
हा, कुशाभाऊ शिंदे.
हा, त्या दिवशी भेटलेले बरोबर.
हा, तुम्ही माझ्या दोन तीन मुलाखत नाव पण घेतलं ना, ती भुरटे व्यापारी.
भुरटे व्यापारी. त्यामुळे तुम्ही जे जागेवर देता त्या दिवशी तुम्ही काय सांगितलं?
हा, ही भुरटी येतात, काही लोक चांगले आहेत व्यापारी सुद्धा, पण भुरटी आहेत मध्ये.
हा, म्हणजे जागेवर खरेदी करणार आहे.
हा, ती भुरटी अशी चूक, काही चांगले आहेत व्यापारी सुद्धा, पण काही भुरटी आहेत ना काही.
मी तेच सांगतो, चांगल्या व्यापाऱ्याचा शोध घ्या.
हो हो,
जाग्यावर जर योग्य रेट आला तर जाग्यावर द्या. आता तुम्ही तीन वर्ष झाले माझ्याशी जॉईन झालेला आहे.
बरोबर बरोबर. हा, तीन चार वर्ष झाले मी येतो तुमच्याकडे.
हा, आणि बऱ्यापैकी आता तुम्हाला काय सांगितलं, तुमचं जे गाव आहे ते बऱ्यापैकी सगळीकडनं कॉन्टॅक्ट मधलं गाव आहे, पण कोणत्याही जागा व्यापारी येईल कुठल्या तरी मार्केटला प्रलोभन दाखवणारी येत नाही.
हा, बरोबर बरोबर. नाही नाही, माझ्याकडे मला दोन तीन व्यापाऱ्याचा फोन आला असेल लोकांचा, याच्या मधल्या या भुरट्यांचा.
हा,
म्हणलं इंटरेस्ट नाही तुम्हाला, बागात येऊ नका. लोकांचा किती फायदा होतो म्हणलं, तीस तीस चाळीस चाळीस रुपयाचा फायदा होतो लोकांना मार्केट नाही.
चाळीस चाळीस रुपये किलोचा फायदा आपल्याकडे पुण्याला झालेला आहे लोकांचा.
आणि आणि घरी जर शॉर्टेज गेलं तर ते उरकुंड फेकून द्यावं लागते माल. तुम्ही तीस आणि चाळीस रुपये निघताय तिथं.
हा, म्हणजे जर तो रिजेक्शन केला बदल्यामध्ये जागेवर तो फेकून द्यावा लागतो.
हा, डायरेक्ट उरकुंड फेकून द्यावं लागतोय ते माल.
बर, तोच माल तुमचा पुण्यात गेला काय रेटने गेला?
चाळीस आणि पन्नास रुपयांचा ते चाळीस तीस चाळीस पंचवीस सव्वीस सत्तावीस गेला देऊ.
अच्छा, एक लक्षात घ्या की हे एक दिवसाचं नातं नाही आपलं.
हा,
आज आमची पिढी पन्नास वर्ष व्हायला आलेली आहे आणि मी वैयक्तिक तेहतीस वर्ष काम करतोय.
बरोबर बरोबर. नाही नाही, तुम्हाला मला बाग नव्हता तेव्हापासून तुम्हाला ओळखी तुम्ही.
जिव्हाळ्याचे संबंध. बर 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 बर.
हा, पुण्याला पहिले कांदा बिंदा आणायचो ना तरी तुमचे ते शेजारी टाकले होले म्हणून मित्र होते माझे.
नाही काय? बर बर
हा, मग त्यांच्याकडे यायचो तेव्हा तुमचे ते डाळिंबाचं तेव्हा आवड होती ना, डाळिंब पाहायला मिळत नव्हतं तेव्हा तुमच्या तिथे आलेलो मी दहा पंधरा वर्षापूर्वी.
बर. नक्कीच मी एकदा पुन्हा येईल. आता खूप दिवस झाले तुमच्या गावात आलेलो नाहीये.
नाही आता यंदा नाही बरं, पुढे वर्षी तुम्हाला बागेत बनवणार मी.
हा, मी येणार तिथं, शेतकऱ्यांशी चर्चा करणार, चहा पाणी. आता माझे दौरे चालू आहेत सगळीकडं.
चालतं.
जेवढं शेतकऱ्यांना आपल्याला
मग मी दोन आता सकाळ जर दोन चार फोन केला ते त्यासाठीच फोन केला होता मला आभार व्यक्त करायचं.
पैसे तुम्हाला लगेच आले
पैसे लगेच आले आठ वाजता सकाळी.
तरी आपल्याला पुण्यासाठी आपण तारीख देतोय, पण नाशिक आणि इंदापूरला तर आजची आज पेमेंट देण्याची व्यवस्था केलेली आहे की जेणेकरून
हा, नाही इंदापूरच्या मार्केटला गेलो तर मी दोन वर्षापूर्वी.
हो हो तिथं पण आता शेतकरी खुश आहेत. आज मी इंदापूरच्याच मार्केटला होतो.
बरोबर बरोबर.
हा, तर जिथेही जेवढी आपली मार्केट आहेत शेतकऱ्यांच्या जीवाची मार्केट आहेत अशी वाटायला लागलेली आहेत. कारण इकडं तिकडं जाण्यापेक्षा लोक एकतर मी म्हणतो जागेवर द्या, चांगला व्यापारी असेल तर, नाही तर मग तुम्ही आमचं मोकळं या आणि मग आणा.
चाल चालेल. एक दिवस मला भेट घ्यायची परत एकदा तुमची.
नक्की या, नक्की या,
हो, अजून माल आहे आपला भरपूर, पण आता येलो नेलेला आहे माग माल बाराशे पन्नास टक्के.
काही अडचण नाही. आणि येता जाता मी त्या रस्त्याने आलो तर तुम्हाला भेटायला स्वतः येईल घरी, काळजी नका करू.
ओके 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 चालेल, ओके ठीक आहे.
चालेल, खूप खूप धन्यवाद. तुम्ही स्वतःहून फोन केला आणि एक समाधान व्यक्त केलं की बाबा मला चार दिवस पुढे लेट आहे, त्या लेट जाऊन
हा हा, नाही नाही लोक पैशासाठी करतात, पण मला पैसे सकाळी आले म्हणून आभार व्यक्त केले पाहिजे ना.
<laughs> खरंय खरंय खरंय.
हो हो ओके ओके ठेवू का? ओके.
हा, आणि ही जी काही दिशाभूल होती ना की इकडे पैसे लवकर मिळत नाही, अमुक नाही, ते तुमच्या
नाही ती नाही नाही ती शंभर टक्के चुकी लोकांची. मी त्याच्यासाठी फोन केला, तुम्ही जास्त दिवस सांगता लवकर पैसे देता लोक जवळ सांगतात ना मग जास्त पुढे लावते.
आम्ही सांगताना चार दिवस लेट सांगू आणि लवकर देऊ, हे धोरण ठेवलेले आहे आता सर.
हो, आता मला सोमवारी सांगितलं होतं, दोन दिवस आधीच पैसे दिले.
बरोबर आहे, काही अडचण नाही.
ओके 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 ठीक आहे, ओके ओके हो हो.
धन्यवाद. हो हो हो.